जरांगे पाटलांनी आज उपोषण मागे घेतलं, पण उपोषण मागे घेताना त्यांनी धमकी दिली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार पाडणार ही ती धमकी. पण भाजपचेच का? शरद पवारांचे का नाही? काँग्रेसचे का नाही? सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकलं नाही तेव्हा शरद पवार आणि काँग्रेस सत्तेत होते, त्यांना जबाबदार का ठरवलं जात नाही? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात ज्याची उत्तरं जरांगे पाटील किंवा त्यांचे समर्थक कधीच देत नाहीत. अर्थात जरांगे पाटलांचं आंदोलन आता राजकीय आहे हे वारंवार सिद्ध झालंय. आजही देवेंद्र फडणवीसांवर बेताल आरोप करून त्यांनी पुन्हा हे सिद्ध केलंय. त्यामुळे त्यावर न बोलता हे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात का टिकलं नाही आणि त्यावेळच्या उद्धव ठाकरे सरकारने कशी कच खाल्ली आणि हे मुद्दाम आरक्षण मिळू नये यासाठी कसा कट रचला हे पाहू. अर्थात उद्धव ठाकरे हे शरद पवारांच्या इशाऱ्यावरच सरकार चालवत होते हे वेगळ्याने सांगायला नको. जागरूक मराठा जागरूक महाराष्ट्र या मालिकेतला आजचा पाचवा भाग. कृपया यापूर्वीचे चारही भाग तुम्ही पाहावेत अशी विनंती आहे. या मालिकेत आम्ही मराठा आरक्षण या ज्वलंत विषयावर अभ्यासपूर्ण व्हिडिओ सादर करत आहोत. आता पाहू सर्वोच्च न्यायालयात काय झालं, पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओमधल्या मुद्द्यांवरती कमेंट करा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी दिशादर्शक आणि मार्गदर्शक असतात, त्यांचं वेगळं एक महत्त्व असतं. नमस्कार, मी दिलीप. मराठा आरक्षणात सर्वाधिक कळीचा मुद्दा हा मागासवर्ग आयोगाचा अहवाल आहे. इंदिरा सहानी खटल्याचा निकाल आल्यानंतर कुठल्याही समाजाला मागास ठरवायचं असेल तर मागासवर्ग आयोगाचा अहवाल आवश्यक असतो हे सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. म्हणूनच फडणवीस सरकारनं यावर भर देत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्ग आयोग स्थापन केला. अभ्यासाअंती आणि आकडेवारीच्या आधारावर मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि त्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे असा अहवाल गायकवाड समितीने दिला. इतकंच नाही तर ते पन्नास टक्क्यांच्या वर देण्यासाठी अपवादात्मक परिस्थिती आहे हेही त्यांनी सांगितलं. हे निरीक्षण त्यांनी devendrafadanvis यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या शपथपत्राच्या आधारे केलं. या शपथपत्रात अगदी तुकाराम महाराजांच्या अभंगांपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले दस्तऐवज तपासून आकडेवारी मांडण्यात आली होती. इतका सखोल अभ्यास केल्यानंतरच गायकवाड आयोगाचा अहवाल तयार झाला होता, ही बाब विसरता येणार नाही. या आधारावरती राज्य विधिमंडळाने एकमताने कायदा करून शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्याचा कायदा केला होता. आता सर्वोच्च न्यायालयाने गायकवाड अहवाल नाकारताना जी बाब नमूद केली ती पाहणं सुद्धा आवश्यक ठरतं. केंद्र सरकारच्या कालेलकर आयोग आणि मंडल आयोग यांनी मराठा समाज मागास असल्याचा दावा अमान्य केला होता, असं सर्वोच्च न्यायालयाने गायकवाड आयोगाचा अहवाल नाकारताना स्पष्टपणे नमूद केलं होतं. तसंच महाराष्ट्र सरकारच्या वतीनं गठीत एकोणीसशे एकसष्टचा देशमुख आयोग, दोन हजार एकचा खत्री आयोग आणि दोन हजार आठचा बापट आयोग यांनीही मराठा समाज मागास असल्याचा दावा नाकारलाय. त्यामुळे सुमारे साठ वर्ष विविध आयोगांनी जो मराठा समाज मागास नाही असं सांगितलं, तेव्हा आता अचानक अशी काय परिस्थिती तयार झाली की हा समाज गायकवाड आयोगाने मागास ठरवला, असा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाने विचारला.
तसंच यातील कोणताही अहवाल त्यावेळच्या सरकारांनी नाकारला नाही. त्यामुळे साठ वर्ष तीच परिस्थिती कायम आहे. तर गायकवाड आयोगाने हे सर्व अहवाल चूक आहेत हे सांगायला हवं होतं, पण पूर्वीचे अहवाल चूक आहेत असं सांगण्याऐवजी गायकवाड आयोगाने नवीन आकडेवारी, डेटा सादर करून मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध केलं होतं. याचाच अर्थ असा की तत्कालीन काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सरकारनं मागासवर्ग आयोगांचे हे अहवाल आम्हाला मान्य नाहीत असं सांगत नाकारले असते तर आज गायकवाड आयोगाचा अहवाल रद्द होण्याची वेळ आली नसती. शिवाय गायकवाड आयोगाच्या अहवालातील ज्या परिशिष्टांमध्ये आरक्षणाच्या विरोधातील सर्व अर्ज ऐकून निर्वाळा देण्यात आला ती पानं भाषांतरित करून सर्वोच्च न्यायालयात मुद्दाम सादरच केली नाहीत. त्यामुळे हा अहवाल एकतर्फी आहे असा सर्वोच्च न्यायालयाचा समज झाला आणि न्यायालयानं आरक्षणाची मागणी फेटाळली. यावरून मराठा आरक्षणावर पाणी फिरण्याचं पाप महाविकास आघाडी सरकारनं केलं. हे आरक्षण ज्या एकाही नेत्याला जमलं नव्हतं ते devendrafadanvis यांनी मिळवून दिलं होतं. पण आरक्षणाचं राजकारण करण्यात मग्न असलेल्या शरद पवारांनी हे आरक्षण मिळू दिलं नाही. एक साधा प्रश्न आहे, जे आरक्षण देवेंद्र फडणवीसांच्या काळात उच्च न्यायालयात टिकतं ते महाविकास आघाडीच्या म्हणजे शरद पवारांच्या काळात सर्वोच्च न्यायालयात का टिकू शकलं नाही? हा प्रश्न प्रत्येक मराठा आरक्षण आंदोलकाला पडलाच पाहिजे आणि त्याचं उत्तरही मिळवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद.